हॅलो, कशा आहात सगळे? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. माझं नाव आहे ज्योती. कोण कोण आहे लाईव्ह? कमेंट करा. कमेंट करा, सबस्क्राईब करा. हॅलो, कशा आहात सगळे? कोण लाईव्ह आहेत? कमेंट करा, सबस्क्राईब करा. हाय, बरे आहात का दादा? हाय. मग झालं का जेवण दादा? लाईक करा. कोण कोण आहे लाईव्हला? हाय दादा, कसे आहात सगळे? Thank you. बोला दादा.
Like, thank you like केल्याबद्दल. Thank you दादा. लाईक करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं. लातूर से है हम. बोला ना. Thank you like केल्याबद्दल. हो का ताई? Thank you. नवीन असेल माझ्या चॅनल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून माझ्या म्हणजे एका व्हिडिओ खाली कमेंट करा, मी बघेन चॅनल. बोला ना. राम राम. कमेंट मला असं का दिसायले, व्यवस्थित दिसत नाही. हो का? Thank you दादा. हो ना दादा, मी पण बघितले तुमचे सापाचे वगैरे व्हिडिओ व्हिडिओ पकडलेले वगैरे. जपून बरं, म्हणजे भीती वाटते आम्हाला, नुसतं बघून भीती वाटते, तुम्ही ते पकडतात. खूप छान काम करता तुम्ही दादा. Like done, thank you.
मला काही समजू बी नाही बाबा हे. फर्स्ट टाइम लाईव्ह आहे, काही समजत नाही बरं आणखी याच्यातलं. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट कळच ना पण काय. एक मिनिट हा. काय झालं? काय झालं? <laughs> ओके. अरे ह्याच्यात काय झालं? नेट गेलं का काय? सेटिंग हे असंच होते बघ, कळत नसलं ना. माफ करा, काय झालं की कम लाईव्हला. थांब थांब एक मिनिट हा. हां, ब्लरचं बटन दाबलं होतं, सॉरी बरं. मोबाईलच काढले, सोडले होते. थांब एक मिनिट एक मिनिट. हाय संजीवनी ताई, झाले का काम? हो बोला की, तुमची आज लाईव्ह नाही दिसली. हो नीता ताईची तुमची, पण आता ज्योती ताईची लाईव्ह सतत आम्ही बघत असत असते बरं. कामं झाली का नाही? लेकरं गेली का शाळेत?
तीन सहा. हो का? बोला मग. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल चॅनलवर तर. दादा काय नाही, तयार हो. बोला, झाले का काम सगळ्यांचे? हो, काय म्हणता ताई? आज तुमच्यासोबत बोलायचं होतं, बोला की मग. अंश माने, हाय भाग्यश्री, काय चाललंय? झालं का जेवण? लाईव्ह कोण कोण आहे लाईक करा. कमेंट करा, लाईक करा. कामं झाले का तुमचे? कोणी आहे ते बी कमेंट करणार काही कळत नाही. ठेवाले बाबा मी. <laughs> दादा करायले पण.
करायलीस का?
हम्म.